कृपया आयोजक पंचांसाठी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करायची आहे. स्वयंसेवक पंचांना पिण्याची पाण्याची, थंडी असली तरी थोडंसं पाणी लागतंय घसा ओला करायला. येस, नको. चला भासते संघ, तिथनं नको चढू, तिथनं चढू नको त्या सर. अमित सर, चला स्वयंभू भासतई आपली वेळ संपलेली आहे, कृपया वेळेत हजर राहायचं आहे. चालूच आहे, बोलायचं डायरेक्ट. Hello check.
TBM कारावी आणि भास्तई या संघासाठी आपण पुकार देऊन 1-2 मिनिटं झालेली आहेत. TBM कारावी संघ हा उपस्थित आहे. कृपया भास्तई संघाने पुढील 1 मिनिटात जर आलेच नाहीत तर आपल्याला 2 गुणाची पेनल्टी दिली जाईल. मग त्याला आयोजक किंवा पंच हे कारणीभूत नसतील, त्याला स्वतः आपण कारणीभूत असाल. माझा आवाज जर जाईत असेल भास्तई संघापर्यंत, भास्तई संघ आपण यायचा आहे.
वा, जबरदस्त पकड पाहायला मिळते कणे संघाकडून.
पंच 2 नंबर ग्राउंड पंच 1 मिनिट लावायचा आहे. भास्तई संघ जर 1 मिनिटात हजर राहिला नाही तर 2 गुणांची पेनल्टी द्यायची आहे TBM कारावीला.
वा, जबरदस्त पकड पाहायला मिळते, काय घडणार? वा वा, रोट बुद्रुक बंटी बांधणकरचा वारूळ रोखलेला आहे रोड बुद्रुक संघाने. जबरदस्त साहिल बाई चढाई करतोय. झुंजार कणेच्या प्रांगणामध्ये 5-1 लढाई करतोय. मजबूत देहयष्टी लाभलेला हा साहिल. भासतई संघ सुद्धा उपस्थित झालेला आहे. चला मित्रांनो,
Hello hello check.
Hello hello check, धन्यवाद.
Hello hello DJ, hello DJ operator.
Hello hello check, hello
Hello hello check, hello check, hello check, hello check.
धन्यवाद. तर पुन्हा एकदा क्रीडांगण नंबर 2 वर TBM कारावी स्वयंभू गावदेवी भातसई, रसिकांना आवडणारा सामना क्रीडांगण नंबर 2 वर चालू होतोय. ह्या वाऱ्यानं मावळणारी जात ही आमची नव्हे, तुफानातील दिवे आम्ही, तुफानातील दिवे. आता मात्र पेट घेतील क्रीडांगण नंबर 2 वर. एकीकडे रोहा तालुका धीरज खरिवले, आशिष मोरे, तुतेश खरिवले, केतन टनाटन. एक जबरदस्त सामना तुमच्या भेटीसाठी आलाय. साथ देणार समोरचा प्रतिस्पर्धी संघ TBM कारावी. मधला रसिक वर्ग सर्वांनी बाजूला व्हा. झालाच.
प्रेक्षक म्हणजे आज्ञाधारक. आपण बोललो की लगेच बाजूला होणार.
पारस शिर्के TBM कारावी संघाचा कर्णधार. कमालीचा संघर्ष मैदानात पाहायला मिळणार. त्याला साथ देणार करण पाटील. मूर्ती लहान परंतु कीर्ती महान. क्रीडांगण नंबर 2 वर कॅमेरा समोर उभे राहणारे सामनाधिकारी, प्रेक्षक वर्ग जरा बाजूला व्हा. अनेक जण युट्यूबच्या माध्यमातून ही स्पर्धा पाहत आहे, धन्यवाद. एक हाय व्होल्टेज सामना, प्रामाणिक खेळ खेळायचा आहे. सन्माननीय आदरणीय अमितजी घाग साहेब, एक प्रेमळ व्यक्तिमत्व. आज रोहा तालुक्यात कबड्डीचा घुमारा घुमतोय. सालाबाद प्रमाणे म्हणावं लागेल ही स्पर्धा सन्माननीय अमितजी घाग साहेबांच्या वाढदिवसानिमित्त घेतली जाते.
अनेक वाढदिवस साजरे होत असतात, पण असा वाढदिवस होणं नाही. जिल्ह्यातील नामवंत हस्ती या व्यक्तिमत्वाला शुभेच्छा द्यायला येत असतात. याच देही याच डोला तुम्ही स्पर्धा पाहू शकता.
मैदान क्रमांक 1 वरती कोणताही गडबड गोंधळ करू नका मित्रांनो. पहिल्या वहिल्या सामना आहेत, पहिल्या वहिल्या स्पर्धा आहेत, आयोजक आहेत, पंच आहेत बंटी बांधनकर. आपण नावाजलेले खेळाडू आहात आणि आयोजक सुद्धा नावाजलेले खेळाडूच आहेत. सहकार्य असावं. मैदान क्रमांक 2 वरती एक हाय व्होल्टेज सामना चालू होतोय. TBM कारावी versus स्वयंभू भासतई. काय घडणार?
सर्वांना एक खुश खबर आहे, नवजीवन युवक क्रीडा मंडळ पेझारी आयोजित रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या मान्यतेनं भव्य दिव्य कबड्डी स्पर्धा गाव टू गाव स्पर्धा असणार आहे. एक गाव एक टीम. प्रथम क्रमांक 21,000, द्वितीय 15, तृतीय 10 आणि चतुर्थ सुद्धा 10. सर्वोत्कृष्ट खेळाडू 3333, सर्वोत्कृष्ट चढाई 2222, सर्वोत्कृष्ट पकड 2222 आणि पब्लिक हिरो 1111 असणार आहे. सर्व खेळाडूंची व प्रेक्षकांची जेवणाची सोय केली जाईल असं जबरदस्त आयोजन नवजीवन पेझारी रविवारी होणार आहे. स्पर्धा सकाळी 10 वाजता चालू होईल. जे संघ 10च्या अगोदर येतील त्यांची प्रवेश फी प्रथम 6 संघांची माफ केली जाईल. असे जबरदस्त आयोजन आहे.
कृपया लक्ष असावं. मैदान क्रमांक 1 वरती यापुढे होणारा सामना काळभैरव भारजे वर्सेस जय बजरंग बेली. काळभैरव भारजे वर्सेस जय बजरंग बेली. जय्यत तयारीत राहायचं आहे. मैदान क्रमांक 1. वा जबरदस्त. हो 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 हो, किती? 1 2 3 5, नक्की किती? 3 गुणांची लयलूट केलेली आहे. जोरदार टाळ्या होऊ द्या मित्रांनो या खेळाडूसाठी. सुरेख सुरेख चढाई. रोड बुद्रुक संघ,
गावदेवी रोड बुद्रुक, आपण कमालीचा संघर्ष केलेला आहे. आपल्या गावात आपण विजयाचा गुल्हाल उधळताय, याच्यासारखा आनंद काय असेल?
रोहित कांबले, मथुर, रोहित कांबले. 500 रुपये राजेश भगत यांच्याकडून या चढाईसाठी. राजेश भगत यांच्याकडून 500 रुपयाचे पारितोषिक रोख धनादेश. जबरदस्त, वा वा, एक उदुमात पाहायला मिळतोय रोड बुद्रुक संघाचा.
भल्या भल्यांचा काढतोय धुर, अड्ड्यावर धावतोय जावा मथुर. असा मथुर पायामध्ये वेग कोण धारण करेल? 1001 कमालीचा संघर्ष करावा लागेल मैदानात.
रोहित कांबळे या खेळाडूसाठी राजेश भगत यांनी 500 रुपयाचे रोख पारितोषिक लावलेलं आहे 3 गुणांसाठी. जबरदस्त बाजी पलटते आणि रोड बुद्रुक संघ कमबॅक करतोय. जबरदस्त. मैदान क्रमांक 2 वरती धीरज, धीरज रखून चालणार नाही मित्रांनो. धीरज काय करतोय?
कणे सारख्या बलाढ्य संघावर ज्यांनी मात केली असा रोड बुद्रुक संघ स्वागत आहे. एक खुश खबर आहे, रणझुंजार संघ कणे व ग्रामस्थ मंडळ संघ कणे आयोजित जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धा 24 जानेवारी रोजी आहे.
स्वयंसेवक स्वयं.
सर्वांनी या स्पर्धेत सहभागी घ्या. धन्यवाद.
चला, जे प्रेक्षक मध्ये आहेत मित्रांनो, तुमच्यामुळं स्टेजवरती असलेल्या मान्यवरांना सामना पाहायला मिळत नाहीये, थोडं सहकार्य असावं.
रोहित कांबळे, चला आपलं पारितोषिक घेऊन जायचं आहे. राजेश भगत यांनी आपल्यासाठी लावलेलं होतं 500 रुपयाचं पारितोषिक, आपण लगेच घेऊन जायचं आहे.
चला, मैदान क्रमांक
जबरदस्त अशी चढाई, एक चढाईमध्ये 3 गुण आणि सामना पलटवला. गुणपत्रिका ग्राउंड क्रमांक 1 वरची गुणपत्रिका कृपया घेऊन या.
आहे आशिषच्या रूपामध्ये आशिष मोरे.
गुणफलक पाहिला तर 2-3. हा सामना सुद्धा रसिकांना आनंद देईल. एकीकडे TBM कारावी पेण तालुक्याचा धडाकेबाज संघ, तर दुसरीकडे स्वयंभू गावदेवी भातसई रोहा तालुक्याचा दादा संघ असं म्हणावं लागेल.
मोबाईल कृपया operator, camera operator, camera operator. चला, मैदान क्रमांक 1 कालभैरव भारजे वर्सेस जय बजरंग बेळी. कालभैरव भारजे वर्सेस जय बजरंग बेली. चला,
स्वयंभू भातसई दरवर्षी या स्पर्धेमध्ये आपण धुमाकूल घालत असता, तर बघूया या वर्षी आपण कमालीचा संघर्ष कराल का. समोरचा संघ आहे TBM कारावी. भल्या भल्या संघांना धूल चालणारा हा संघ आता मात्र भातसई संघासोबत कडवी झुंज देत असताना पाहायला मिळेल. कुठल्याही संघाचा जर्सी नंबर 22 कोणी असेल, जर्सी नंबर 22 कुणाचा असेल त्यांनी एका चढाईत एक गुण जरी प्राप्त केला, पकड केली किंवा बोनस पॉइंट जरी मिळवला तर दिगंबर राजीवडे साहेबांकडून 500 रुपयाचं पारितोषिक. स्वतःचा नंबर तपासा हो, 22 नंबर आहे का बघा,
स्वतःच्या संघाचा असला पाहिजे.
बघा नसेल तर घाला, ऑफर आहे. तर बघूया काय होतोय. आशिष मोरे पुन्हा एकदा मैदानात ऑनलाईन क्रीडांगण नंबर 1 वर.
भारजे, काळभैरव भारजे आणि जय बजरंग बेली दोन्ही संघ उपस्थित आहेत. पंचांना विनंती आहे लगेच सामना चालू करून घ्यायचा आहे. मधले जे प्रेक्षक आहेत त्यांना विनंती असेल मित्रांनो, हे सामने आपल्यासाठी आहेत, आपल्या आहे ती जागा घ्या मित्रांनो, मधोमध उभे राहू नका. या संपूर्ण स्पर्धेसाठी खूप मोठं आयोजन, खूप वेळ आणि खूप पैसा सुद्धा इथं लागलेला आहे. त्यामुळे आपला संयम आणि आपली शिस्त ही कायम राहू द्या. TBM कारावी आणि स्वयंभू भास्तई हा एक हाय व्होल्टेज सामना पाहायला मिळतोय मैदान क्रमांक 2 वरती.
मधले रसिक वर्ग जरा मध्ये राहिलं तर बरं होईल हो. आमच्या मान्यवरांना सुद्धा सामना पाहायला मिळत नाहीये. गुणफलक 7-3.
चला मैदान क्रमांक 1 सुरू करून घ्यायचा आहे. पंचांना विनंती आहे. जे प्रेक्षक आहेत त्यांना विनंती आहे, जे मध्ये प्रेक्षक आहेत तो आपल्या मुलं सामना सुरू करण्यास व्यत्यय होतोय, येऊ दे. पंचांना विनंती आहे सामना चालू करून घ्यायचा.
सामना चालू होतोय. जय बजरंग बेली झुंज देतोय काल भैरव भारजे असा हा सामना. तर क्रीडांगण नंबर 2 वर स्वयंभू भातसई, स्वयंभू गावदेवी भातसई विरुद्ध TBM कारावी. 4-7 भातसई संघ कमबॅक करणार यातील मात्र शंका नाही. तर काय घडणार, काय बिघडणार? ओ हो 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 हो, कमालीचा संघर्ष, यशस्वी चढाई करतोय, 4 गुणांची लढाई. भातसई संघ बुचकुल्यात पडतोय. आशिष मोरेसाठी ऑफर आहे, एका चढाईत 3 गुण, माझ्याकडून 500 रुपयाचं पारितोषिक. आशिष मोरे सुपर रेड 500 रुपयाचं पारितोषिक. गुणफलक 4-11. धीरज खरेदीसाठी ऑफर आहे आम्ही दलवी सरांकडून, एका चढाईत 5 गुण 500 रुपये. आशिष मोरे मध्ये ती धमक आहे. 3 गुण आपण सहजच प्राप्त करू शकताय. आपली आघाडी आपण पुन्हा मिळवू शकताय. क्रीडांगण नंबर 1 वर बिरवाडी विरुद्ध जय हनुमान वाशी आपणास पहिला पुकार. तर क्रीडांगण नंबर 2 वर श्रीराम गडब पांडवादेवी रायवाडी आपणास पहिला पुकार. आशिष मोरे 3 गुण, मात्र जेरबद्ध झालाय, करारबद्ध म्हणावं का? रोखला गेलाय हे वारू.
हॅलो, मैदान क्रमांक 1 वर चालू सामना संपल्यानंतर लगेचच जय हनुमान वाशी विरुद्ध बिरवाडी दोन्ही संघाच्या संघनायकांनी सामना संपल्यानंतर लगेचच मैदानाचा ताबा घ्यायचा आहे. जवळजवळ 15-20 मिनिटं अगोदर पुकार देतोय.
वॉरियर स्पोर्ट्स साठी ऑफर आलेली आहे जय बजरंग बेली, एका चढाईत 3 गुण 500 रुपयाचं पारितोषिक.
मैदान क्रमांक 2 श्रीराम गडप पांडवादेवी रायवाडी चालू सामना संपल्यानंतर लगेच मैदानाकडे चालायचं आहे.
खेलीमेलीच्या वातावरणात ही स्पर्धा यशाकडे वाटचाल करत आहे. थंडीचा वाढता झोत, भल्या भल्यांचे 12 वाजलेले दिसतात, परंतु या थंडीला सुद्धा माघार घ्यायला लावली आहे ते आमच्या खेळाडूंना. तुफानी थंडी, त्या थंडीवर मात करून विजयाचा ललकार आणि गुल्लाल उधळण्यासाठी जय बजरंग बेली संघाचा हा 10 नंबरची जर्सी परिधान केलेला चढाईपट्टू. परशुल रेडचा प्रयत्न. बेली म्हटलं इतिहास रचण्याची ताकद या खेळाडूमध्ये आहे. बघूया 5-15 असा गुणफलक क्रीडांगण नंबर 2. TBM कारावी संघानं शकुनीची चाल खेळली गेलेली असं चित्र दिसतोय, कारण बुचकुल्यात पडतोय भातसई संघ. ती धमक आहे धीरज खरिवले, आशिष मोरे, तुतेश खरिवलेच्या सामर्थ्य यांच्या अंगात. मात्र काय होईल? श्री रमेश बामुगडे किल्ला कुठे असतील आपले सहकारी, डीजे जवळ वाट पाहतायत. चला क्रीडांगण नंबर 2 वर दुसरा पुकार, पांडवादेवी रायवाडी श्रीराम गडब जयत आहेत राहायचं आहे. जो सामना क्रीडांगण नंबर 2 वर पुकारलेला आहे पांडवादेवी रायवाडी श्रीराम गडब, हा सामना क्रीडांगण नंबर 1 वर होईल, याची सर्व रसिकांनी नोंद घ्या. पांडवादेवी रायवाडी श्रीराम गडब हा सामना क्रीडांगण नंबर 1 वर होईल. रसिकांना युटर्न घ्यावा लागेल, कारण सामना 1 वर होईल, एक हाय व्होल्टेज सामना.
बजरंग बेली संघासाठी ऑफर वाढलेली आहे. रोहित राणे वॉरियर स्पोर्ट्स एका चढाईत 3 गुण 1000 रुपयाचं पारितोषिक जय बजरंग बेली संघासाठी.